सर, आज मॉकड्रिल जे पार पडले आहे, काय नेमकं काय काय होतं?
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती जे मध्य रेल्वेच्या सिव्हिल डिफेन्सच्या दस्त्यानी जे प्रात्यक्षिकं आत्ता पार पडली आहेत, या प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून आपण प्रवाशांना आणि सर्व मीडियाकर्मींच्या माध्यमातून सर्व नागरिकांपर्यंत मॉक ड्रिलच्या वेळेस किंवा ॲक्च्युअल ज्यावेळेस सायरन वाजतो त्यावेळेस कसं रिॲक्ट करायचं आहे, आपल्याला कसं झोपायचं आहे, ज्यातून आपल्याला कमीत कमी इजा होईल, याचे प्रात्यक्षिकं दाखवले. याचसोबत आपल्याकडे जर आग लागली तर त्या आगीला आपल्याला कशा पद्धतीनं विझवायचं आहे, <coughs> सॉरी, कशा पद्धतीनं आपल्याला त्या आगीला विझवायचं आहे, फायर एक्सटिंग्विशरचा वापर करून आणि फायर एक्सटिंग्विशरच्या शिवाय किंवा ते उपलब्ध नसलेल्या परिस्थितीमध्ये कसं विझवायचं आहे. याचसोबत आपल्याकडं जर अशा घटनामध्ये कुणाला इंजुरी झाली तर त्याला हॉस्पिटलपर्यंत कशा पद्धतीनं पोचवायचं आहे, याच्यासाठीची प्रात्यक्षिकं आपण प्रवाशांसाठी आणि सोबतच सर्व नागरिकांसाठी मध्य रेल्वेच्या सिव्हिल डिफेन्सच्या दस्त्याद्वारे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती प्लॅटफॉर्म 7 आणि 8मध्ये याची प्रात्यक्षिकं दाखवलेली आहेत.
काय काय ॲक्टिव्हिटी केल्या आपण?
आत्ता मी जे आपल्याला सगळ्या सांगितलं आहे की ज्याच्यामध्ये सायरन लागल्यानंतर काय करायचं, आग कशी विझवायची आणि इंज्युअर झालेल्या किंवा ज्यांना जखमी आहेत त्या व्यक्तींना हॉस्पिटलपर्यंत कसं पोचवायचं, या सगळ्या प्रतिक्रिया किंवा याच्या सगळ्यांच्या आपण ॲक्टिव्हिटीज, प्रात्यक्षिकं ही सगळ्यांसाठी दाखवली.
का निवड झाली आहे?
हे छत्रपती शिवाजी महाराज स्टेशन हे महाराष्ट्रातील किंवा मुंबईतीलच नाही तर भारतातील प्रमुख स्थानकांपैकी एक आहे. त्यामुळे या स्टेशनाची निवड केली होती. याशिवाय आपण आणखीन काही स्टेशनमध्ये देखील मॉक ड्रिल करतो आहोत, ज्यामध्ये मनमाड स्थानकाचा समावेश आहे. सोबतच आपण माटुंगामधले जे वर्कशॉप आहे त्यामध्ये देखील सगळ्या तिथल्या कर्मचाऱ्यांसाठी आपण हे सिव्हिल डिफेन्सच्या माध्यमातून ही मॉक ड्रिल कंडक्ट करतो आहोत, ज्यातून आपण सर्व कर्मचाऱ्यांना याचं प्रशिक्षण देऊ शकू की अशा कुठल्याही अनुचित घटनेच्या वेळेस आपल्याला कशा पद्धतीनं रिॲक्ट करायचं आहे. Rather than panicking and reacting, be prepared and proactively we can remove this disaster. आपल्याला ही प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून आपण प्रगतिशील पद्धतीने किंवा पूर्वीपासून तयारी करून आपण या घटनांना व्यवस्थितपणे प्रत्युत्तर देऊ शकतो आणि तोच प्रयत्न मध्य रेल्वेच्या सिव्हिल डिफेन्स दस्त्याद्वारे केला गेलेला आहे.
प्रवाशांना काय मेसेज देणार?
आपण सर्व प्रवाशांना हे सांगतो आहोत की ज्यावेळेसही आपण प्रवास करता आहात किंवा पब्लिक स्पेसमध्ये आहात त्यावेळेस कृपया कमीत कमी एका कानाला खाली ठेवा, ज्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं जे दृकश्राव्य यंत्र आहे त्याचा वापर करू नका, ज्यातून हेडफोन्स असू द्यात किंवा अशा पद्धतीचं, ज्यातून आपल्याला कुठल्याही ज्या सूचना दिल्या जात आहेत पब्लिक अनाऊन्समेंट सिस्टममधनं, त्या सूचनांची तुम्ही पालन योग्य पद्धतीने करू शकता आणि सोबतच अशा वेळेस आपण पॅनिक न होता व्यवस्थितपणे त्या सूचनांना रिॲक्ट करा, ज्यातून आपण या अशा कुठल्याही घटनेतनं सुखरूप पार पडू शकू. Thank you.